Kolhapur आत शालेय मनपास्तर बॉक्सिंग स्पर्धा 15 सप्टेंबरला पार पडल्या. या स्पर्धेत विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलच्या समरजित सिंह निकम या खेळाडूवर अन्याय झालाय. एका प्रशिक्षकाकडं एक खेळाडू प्रशिक्षण घेत होता. तोच प्रशिक्षक पंच म्हणून त्या स्पर्धेत कार्यरत होता. त्यानं हरलेल्या खेळाडूला विजेता घोषित करून निकमवर अन्याय केलाय. या विरोधात आज राष्ट्रवादी क्रीडा सेलकडून जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस यांना निवेदन देण्यात आलं आणि संग्राम फराकटे, महादेव कदम, गौरव भारत या पंचांची चौकशी करण्याची मागणी केली आहे.
Kolhapur आत नुकतंच शालेयस्तरीय 17 वर्षाखालील मनपा बॉक्सिंग स्पर्धेचं आयोजन केलं होतं. या स्पर्धेत विमला गोयंका इंग्लिश मीडियम स्कूलचा खेळाडू समरजित सिंह निकमचा सहभाग होता. या स्पर्धेत निकमनं अतिशय चमकदार कामगिरी करत विरोधी स्पर्धक श्रीपाद रणदिवेला नामोहरम केलं होतं. मात्र प्रत्यक्षात निकाल जाहीर करताना श्रीपाद रणदिवेला विजयी घोषित केलं. त्यानंतर संबंधित खेळाडू समरजित सिंह निकम आणि त्यांच्या पालकांनी या निकालावर आक्षेप घेतला. मात्र संयोजकांकडून त्यांची दखल घेतली नाही. त्यानंतर राष्ट्रवादी क्रीडा सेलचे सुहास साळुंखे यांनी निकम या खेळाडूला न्याय देण्यासाठी आज जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या सिरस यांची भेट घेतली. या संदर्भात त्यांनी जिल्हा क्रीडा अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. तसंच संबंधित पंच संग्राम फराकटे, महादेव कदम, गौरव भारत यांची चौकशी व्हावी, प्रशिक्षकांना स्पर्धेला पंच म्हणून नेमू नये, त्यांच्यावर कायमस्वरूपी बंदी घालावी अशी मागणी केली आहे. दरम्यान बॉक्सिंग असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष यांच्याशी जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस यांनी फोनवरून संपर्क साधला. त्यांच्याशी या संदर्भात चर्चा केली. सुहास साळुंखे यांनी घडलेल्या प्रकाराबद्दल माहिती दिली असता त्यांनी या संदर्भात आपण संबंधितांची चौकशी करू अशी ग्वाही दिली. यावेळी संजय पडवळे, गफूर मुल्ला, संजय धावरे, महादेव पाटील, सूरज निकम, अवधूत पाटील, स्मिता निकम, विजया पाटील यांच्यासह राष्ट्रवादी क्रीडा सेलचे पदाधिकारी आणि पालक उपस्थित होते.